भारतीय लोकशाहीमध्ये देशाची यंत्रणा असेल, राज्याची यंत्रणा असेल, जिल्ह्याची यंत्रणा असेल, तालुक्याची यंत्रणा असेल, या उतरत्या क्रमाने ही जी लोकशाहीची मंदिरं तयार झालेली आहेत, संसद असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समित्या असतील, ही आपल्या लोकशाहीची पाळंमुळं मजबूत असल्याचं उत्तम लक्षण आहे. आपल्या संसदीय इतिहासामध्ये याच्याच आधारे आजपर्यंत देशाचा आणि सर्व यंत्रणेचा कारभार चाललेला आहे. आणि ही मधल्या काळामध्ये लांबलेली निवडणूक विविध कारणांमुळे आता होऊ घातलेली आहे आणि त्याची गटरचना होऊन त्याची आरक्षणंसुद्धा परवा शासनाने जाहीर केलेली आहेत. आणि मी आता एकदा मी जिल्हा परिषद निवडणूक पाडेगाव गटातून आलं, एकदा विजयी झालेलो आहे, तर पण अपक्ष म्हणून विजयी झालेलो आहे. दुसऱ्यांदा इथे फारशी भाजपची पाळंमुळं नसताना मी हिंदुत्वाच्या विचाराशी थोडा त्या विचाराचा असल्याने मी माझ्या भारतीय जनता पक्षाची फारशी इथे संघटना नसताना सुद्धा आम्ही सगळे जिल्हा परिषद गट लढवले आणि संघटना बांधण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये माझ्या पदरी अवहेलना पण आली, ती कदाचित अजून पण चालू असते. माझी त्यावेळी जी काही मतांची टक्केवारी ती होती खूपच कमी होती आणि पक्षीय प्रेमात आणि त्यावेळच्या सगळ्या परिस्थितीमध्ये जी निघोज गटामध्ये अभूतपूर्व अशी परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे पण बराच फरक पडलेला होता. पण आता गेली अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामध्ये आणि मुंबईमध्ये आहे, राज्यामध्ये, आणि त्या माध्यमातून झालेली कामं मला पक्षाचा पदाधिकारी म्हणून पक्षाने दिलेलं बळ याच्या आधारावर मी तालुक्यामध्ये माननीय विखे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सुजयदादांच्या मार्गदर्शनाखाली, आता माननीय दाते सरांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आलोय. आणि यापुढेही जनहिताचे निर्णय घेऊन पक्षश्रेष्ठी सांगतील त्या पद्धतीने ही निवडणूक आम्ही सगळेजण एकत्रितरित्या, जसं आम्ही विधानसभेची निवडणूक पार पाडली, महायुतीच्या उमेदवाराला विजयी केलं, त्याच पद्धतीने ही निवडणूक पार पाडण्याचा आमचा प्रयत्न आहे. आता हे पहा, पारनेरच्या संदर्भातले महायुतीचे जे निर्णय आहेत ते आमचे माननीय नामदार राधाकृष्णजी विखे आणि माननीय माजी खासदार सुजयदादा विखे आणि आमचे विद्यमान आमदार आदरणीय दाते सर, माझे सहकारी मित्र राहुल पाटील शिंदे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अशोकजी सावंत, मी स्वतः, आमच्या पक्षातील इतर सहकारी वसंत चेडे असतील, सुभाष दुधाडे असतील, अश्विनी थोरात असतील, गणेश शेळके आहेत, शंकरराव नगरे आहेत, अनेक मंडळी आहेत, आमचे शिवा शिवाजी काका खिलारी आहेत, किसनराव शिंदे आहेत, आमचे सचिन पाटील वराळ आहेत, पंकज कारखिले आहेत, खूप मंडळी आहेत. मी काही नावं विसरली तर त्याचा चुकीचा अर्थ काही घेऊ नका. पण आदरणीय सुजित पाटील सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत आणि काही मतभेद मतांतर वैयक्तिक दृष्ट्या चालू राहतात, नाही असं नाही. मा एका वेळी आपण सगळ्यांचं समाधान नाही करू शकत, पण माननीय विखे साहेबांच्या नेतृत्वामध्ये एवढी क्षमता आहे की आम्हाला सगळ्यांना एकत्रित ठेवून आमचे सगळ्यांचे जे ज्या मागण्या असतील, जे म्हणणं असेल ते व्यवस्थित सगळ्यांच्या कामामध्ये लक्ष स्वतः नामदार साहेब घालणार आहेत आणि ते ठरवतील तसं, ते सांगतील तसं पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार ठरतील आणि महायुती एकत्रितरित्या या निवडणुकीला निवडणुकीला पारनेर तालुका पातळीवर सामोरे जाणार आहे. आणि मी सुद्धा जवळा गटातून अनेक वर्ष मी गेली चार सहा वर्ष त्या जिल्हा परिषद गटामध्ये जनसंपर्क वाढवला, नवीन कार्यकर्ते उभे केले. भारतीय जनता पक्षाचा फारसा प्रभाव नसताना आम्ही ब कार्यकर्त्यांची मोठी फळी उभी राहिलेली आहे आणि त्या फळीची काय केलं ते विधानसभेला जवळा गटामध्ये दिसून आलेले आहे. आणि आता मी स्वतःच उमेदवार असल्याने त्याच्यात अजून चांगला प्रभाव तुम्हाला पुढच्या काळामध्ये दिसेल, एवढं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.
एक तालुक्याचं जर सुटला तर तुमचं आजही काम आहे.
मी मी हे जे बोलतोय एक गोष्ट लक्षात घ्या, पारनेर तालुक्यामध्ये सगळ्यात भयंकर प्रश्न जर असेल तर आजही उन्हाळ्यात पठार भागाच्या माता माऊलींना डोक्यावर हंड्यानी पाणी आणावं लागतंय, ही वस्तुस्थिती. आमचं पुढारपण गेली पंच्याहत्तर वर्ष या तालुक्याला स्वातंत्र्य मिळाल्यापासून जेवढे काळ लोटलाय, आजही जर आमची भगिनी डोक्यावर पाणी आणत असेल तर आमच्या पुढारपणाला अर्थ नाही. आणि म्हणून मी कानूरला झालेल्या दोन्ही कार्यक्रमामध्ये, नामदार साहेबांच्या कार्यक्रमामध्ये पण आणि माननीय सुजयदादांच्या कार्यक्रमामध्ये पण मी जाहीर भाष्य केलेले आहे की जर मला निवडणुकीच्या आधी प्रमा मिळत असेल प्रशासकीय मान्यता आमच्या पाणी पुरवठा योजनेला जलसिंचनाच्या जर मिळणार असेल तर माझं काय निवडणूक लढण्यात फार स्वारस्य मला नाही. मला जी निवडणूक करायची ती सत्तेचा उपयोग समाजासाठी होईल. पहिल्यांदा अशी परिस्थिती निर्माण झाली की देशात भाजपचं सरकार आहे, त्यांना दुष्काळ मुक्त महाराष्ट्र करायचा आहे. मुंबईत महायुतीचं सरकार आहे, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा, आदरणीय एकनाथदादा शिंदे या सगळ्यांचं धोरण आहे की दुष्काळमुक्त महाराष्ट्र करण्याचं आणि त्याला अनुसरून जनतेने कौल दिलेला आहे. माननीय काशीनाथ दाते साहेबांना आमदार केलेला आहे आणि हे शेवटी ही पदं, ही सत्ता आणि हे सगळी लोकशाहीची रचना ही जनतेच्या सोयीसाठी आणि ज्याच्यासाठी भांडायचे ते कामच जर निवडणुकीच्या आधी होत असेल तर मला आजही मी माझ्या शब्दावर ठाम आहे आणि अगदी फॉर्म भरण्याच्या दिवसापर्यंत, माघारीच्या दिवसापर्यंत जरी प्रमा मिळाली तर मी थांबायला तयार आहे. काय निवडणूक वेगळं, मी दुसरं काही काम करेल, काही अडचण नाही.